महाराष्ट्राची लोककला. नमस्कार ताई. नमस्कार दादा. Like done. Okay okay, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं का जेवण? आणि नाव सांगितलं तुम्ही पण माझ्या लक्षात नाही राहिलं बरं का. तर जेवण झालं का तुमचं? पाऊस आहे का तुमच्याकडं? जेवण झालं का दादा? बोला, सहा जणांवरती कमेंट करा पटपट. बोला, जणांवरती कमेंट करा पटपट. पाऊस आहे का? गुड मॉर गुड आफ्टरनून सर्वांना. मी म्हटलं साडे अकराच वाजले काय, तर साडेबारा वाजलेले. तेवीस जणांवरती कमेंट करा पटपट.
हाय, काय चाललंय? काहीच नाही दादा, लाईव्ह चालू आहे. तू माने हाय. हाय ताई. ताई आहे का दादा आहे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. झालं का सर्वांचे जेवण? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? तर आमच्याकडं चालू आहे बारीक बारीक पाऊस. मी आलो ताई, नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. पटपट लाईव्ह जॉय लाईव्हला जॉईंट व्हा सर्वजण, कमेंट करा, कारण आपली लाईव्ह ही खूप थोड्या वेळ चालते. प्रत्येक यूट्यूबरची लाईव्ह ही एक तास अर्धा तास चालते, पण आपल्याकडं काही एवढा वेळ नसतो. तर आता चालू आहे थोडा थोडा पाऊस बाहेर, त्याच्यामुळे थोडीशी लाईव्ह घेतलेली आहे. लाईक केले आहे ताई, हो का? न धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. अनिल दादा, रामदादा हाय. हा, शेतात काम नाही का हो? घरी दिसताय. सकाळी शेंगा तोडून आलेलो आहे दादा आणि परत शेंगा तोडायला जायचंय कारण पाऊस चालू आहे. मॅडम रामदादा, जेवण झालं का? गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून दादा. ओके बाय सर्व ताई. दादांनी काळजी घ्या. गुड डे बाय ताई. ओके ओके अनिल दादा. लाईक केला आहे बरं. ओके ओके रामदादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. पेमेंट येतो का? हो, पेमेंट येतो स्वराज दादा. कृष्ण दादा हो, कुठे राहतात? हरीश निकम. नैतळा Gajarvadi, निफाड तालुका. शक्यतो गावाचं नाव कोणी सांगत नाही लाईव्हवरती, पण मी बोलले. निफाड तालुका आहे दादा, निफाड. किती येतो तर ते सांगायचं एवढं काही हे नाही आहे स्व स्वराज दादा. आपल्याला यूट्यूबचे काही रूल्स असतात, काही नियम असतात, त्याच्यामुळे पेमेंट काही जास्त सांगता येत नाही.
मॅडम नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा उद्याच्या. ओके ओके, तुम्हाला पण ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा रामदादा. प्रशांत दादा हाय, नमस्कार. ओके ताई. स्वराज दादा नवीनच आहे तुम्ही का? असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा चॅनल असेल तर कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. पाऊस आहे का? हो चालू आहे बारीक बारीक पाऊस. पाऊस चालू आहे म्हणून तर थोड्या वेळ लाईव्ह घेतलेली आहे, कारण परत आपल्याला वालाच्या शेंगा तोडायच्या आहे. तर म्हटलं थोड्या वेळ घेऊ लाईव्ह. Okay okay. जेवण झालं का? हो. तर रामदा तुम्ही मॅडम नका बोलू, ताई बोला, कारण आपण काही एवढं वरच्या याला नाही आहे मॅडम बोलायला, वरच्या पदवीला. आपण शेतकरी सर्वसामान्य घरातील आहे. तर ताई बोललं तर अजून भारी वाटेल. हो जेवण झालं. हो बघा कॉमेडी व्हिडिओ आहेत. हो का? मग कमेंट टाका, नक्कीच सबस्क्राईब करील. आणि माझा पण अजून एक कॉमेडी चॅनल आहे योगिता आरोटे ब्लॉग म्हणून, त्याला पण सपोर्ट करा सर्वांनी. नवीनच चॅनल आहे तर त्याचे पण एक हजार सबस्क्रायबर झालेले आहे, पण वॉच टाईम बाकी आहे अजून. स्वराज दादा तो पण कॉमेडी चॅनल आहे माझा, नक्कीच सपोर्ट करा आणि कमेंट टाका मला या चॅनलच्या व्हिडिओला. ताई पाऊस आहे का आज? हो पाऊस आहेत दादा आज इकडं. किती आहे शेती? थोडीची दादा, एक एकर. कारण आपल्याला काही जास्त खोटं बोलता येत नाही. जास्त दहा बिघे सांगायचे नाही आणि पन्नास बिघे पण सांगायचे नाही. आणि पन्नासच सांगितलं काय तुम्ही बघायला येणार नाही, पण आहे ती आहे आपलीच. ओके लाईक लिंक पाठवा. लिंक नाही पाठवते दादा मला, पण तुम्ही कमेंट टाका मला या व्हिडिओला, मी त्याच्यावरून तुम्हाला कमेंट टाकते दुसऱ्या व्हिडिओवरून. योगिता ताई नमस्कार. आपण समुद्राबद्दल खूप छान शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे. समुद्राविषयी प्रत्येकाचं मत काय आहे ते आपण सांगितलं आहे. हो नक्कीच दादा, धन्यवाद बरं का व्हिडिओ बघितल्याबद्दल. सहज मला सकाळी असं आठवलं की कोणाचं मत कोणाविषयी कसं आहे आणि आपल्याला पण असे भरपूर बोलणारे लोक असतात, आपण काय घेतलं पाहिजे आणि काय सोडलं पाहिजे. तर सहज पोळ्या करता करता मला ते आठवलं आणि मग मी तो व्हिडिओ बनवून टाकला आहे. तर नक्कीच सर्वांनी बघा आणि सपोर्ट करा. कसा आहे तो पण कमेंटमध्ये सांगा. हाय ताई नमस्कार. नमस्कार भाग्यश्री ताई. गाव कोणतं ताई? मनोज दादा निफाड. काय पेरलं? मका आणि वालवडे. हरीश दादा लाईक केले ताई. ओके ओके भाग्यश्री ताई, खूप दिवसातून आले आपल्या लाईव्हला, तर तुमचे पण मनापासून आभार, लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का भाग्यश्री ताई?
आणि दुसरा पण चॅनल आहे भाग्यश्री ताई, योगिता आरोटे ब्लॉग म्हणून, तर त्याच्यावर पण मी लगेच लाईव्ह घेणार ही बंद झाल्यावर, कारण आधीच घेणार होते पण कसं आपल्या मेंबरला माहिती राहत नाही, त्याच्यामुळं मग मी त्याच्यावर नंतर घेणार आहे. शॉर्ट व्हिडिओ असतात माझे कॉमेडी. हो माझे पण कॉमेडीचे त्या चॅनलवरती, योगिता आरोटे ब्लॉग चॅनल, त्याच्यावरती कॉमेडीच व्हिडिओ आहे. ताई उद्या लाईव्ह आहे का नाही? शक्यतो घेईल उद्या लाईव्ह मी, कदाचित उद्या पुन्हा बारा वाजताच लाईव्ह राहील. या जेजुरीला दर्शनाला ताई. हो नक्कीच नक्कीच मनोज दादा. ताई जेवण झाले का? हो मनोज दादा जेवण झालं. तुमचं झालं का दादा जेवण? ताई गरिबाची कमेंट वाचता वाचली ना राम दादा, कोणती कमेंट राहिली? ताई उद्या लाईव्ह आहे का नाही? वा आहे ना दादा, उद्या बारा वाजताच लाईव्ह घेणार आहे मी परत. वाचली तुमची कमेंट, हीच कमेंट होती मनोज दादा. मनोज दादा नाही राम दादा. भावाला राखी बांधण्यासाठी या परभणी जिल्हा पाथरी येथे पत्ता पाठवा दादा, नक्कीच तुम्हाला राख्या पाठवील मी, कारण एवढ्या लांब काय तुमची बहीण येऊ शकत नाही, नाही तर मग तुम्ही पण या राखी बांधायला. हो हो ताई बरं पाहते. हो तर भाग्यश्री ताई तुम्ही सर्च करा यूट्यूबला योगिता आरोटे ब्लॉग म्हणून, तर कॉमेडी चॅनल आहे, नक्कीच त्याला पण सपोर्ट करा. सॉरी ताई, बघितली ना रामदादा. कोणती बा ताई? पाऊस आहे का हो आज? पाऊस सांगितलं ना मी रामदादा, पाऊस नाही आहे. मॅडम जेवण झालं का? ती पण वाचली. ओके पूर्ण कमेंट वाचले रामदादा मी तुमच्या. मॅडम नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा, ती पण वाचली ना रामदादा. त्याच्यानंतरची हो, त्याच्यानंतर मॅडम लाईक केलं आहे बरं, ती पण वाचली. गुड आफ्टरनूनची वाचली. मग कोणती कमेंट राहिली रामदादा? सर्व कमेंट वाचले आणि जी राहिली असेल तर नक्कीच डबल कमेंट करा. नवीन व्हिडिओ खूप छान आहे. ओके ओके मनोज दादा, मनापासून आभार व्हिडिओ बघितल्याबद्दल. मका निघाल्यावर काय पेरता? कांदे लावतो हरीश दादा, लाल कांदा किंवा उन्हाळा कांदा. बरं सॉरी ताई. रामदादा सॉरी नका बोलू. कोणती कमेंट डबल टाका मग मी वाचते ती. समजा राहिली ना ती कमेंट मला डबल टाका मग मी वाचते. मनोज दादा जेवण झालं का? आणि आज कुठे आहे मग, घरी आले का तिकडेच आहे अजून? मी जाणार आहे ताई इकडे राखी बांधायला. हो मी सांगता सांगता चालेल, मनोज दादा येणार आहे माझ्याकडे राखी बांधायला. रामदादा तुम्ही पण या. अजून एक कोणते वरती गेले ते, महिपाल दादा, महिपाल दादा तुम्ही पण या.
नाही माझं चुकलं ताई. तेच ना रामदा रामदादा, मी प्रत्येक कमेंट वाचलेले आहे. तरी म्हटलं असं होणार नाही, कारण जे आपल्यासाठी वेळ देते ना त्यांची एकसुद्धा कमेंट मी सोडत नाही, पूर्ण कमेंट वाचते मी. रामदादा जेवण झालं का मग? पाऊस आहे का? तर मनोज दादा येणार आहे माझ्याकडं रक्षाबंधनसाठी. कधी मुहूर्त रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी येते का कधी येते मग काय माहिती. विहीर आहे का? हो विहीर आहे. I am very very sorry ताई. तसं काही नाही हो रामदादा, चालतंय भाऊ बहिणीमध्ये. सॉरी नका मागू. हो झालं जेवण माझं. हो का? काय भाजी खाल्ली मग रामदादा? आज पाऊस आहे ना नाशिकला? हो आज पाऊस चालू आहे बरं का, सकाळपासून चालू आहे थोडासा बारीक बारीक. तर सकाळी शेंगा खुडल्या आहे काही, आता परत शेंगा खुडायच्या दुपारून. हाय हाय ज्योतिताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. खूप दिवसातून आले आहे ज्योतिताई लाईव्हला, तर मनापासून आभार, कारण त्यांच्यावर काही राग भरता येत नाही आपल्याला. त्यांचं दोन दोन चॅनलचं काम असतं, त्याच्यानंतर मुलगी छोटी आहे त्यांची. काय करता? काहीच नाही ताई, वालाच्या शेंगा खुडायचं काम चालू आहे. सकाळीच खुडल्या आणि दाजी गेले ते पोच करायला, तर म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह घेऊ आणि दुपारी परत खुडायच्या निम्म्या. तुलसीदास अश्रुबा महिपाल दत्तकृपा सावनगाव फायबर डेअर्स डोअर्स गणेश नगर पाथरी तालुका पाथरी जिल्हा परभणी. कमेंटमध्ये टाका दादा, कमेंटमध्ये मला याच्या कमेंट डिलीट होऊन जात्या. तुमची बहीण एवढी फास्टर नाही लक्षात ठेवायला. तुलसीदास दादा कमेंटमध्ये टाका, नक्कीच पाठवील. कमेंट केली आहे ताई मी व्हिडिओवर. हो नक्कीच नक्कीच भाग्यश्री ताई, तुम्हाला पण त्या याच्यावरून पण सपोर्ट करेल मी त्या चॅनलवरून. संजय क्षीरसागर नमस्कार. नमस्कार संजय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. खूप दिवसातून लाईव्ह आले. हो तेच मी बोलले ज्योती ताई, खूप दिवसातून लाईव्ह आले आहे, पण मग कसं त्या तुमच्या मागं मुलगी पण आहे, दोन दोन चॅनल पण आहे, तर त्याच्यामुळे तुमच्यावर काही राग भरत नाही मी. मी आधी पण येऊ शकतो, नाही तर नंतर पण येऊ शकतो. फिक्स सांगा मला, नाही तर मी जायचे गावाला आणि तुम्ही यायचे घरी. मनोज दादा गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून संजय दादा. झाले का जेवण? हो जेवण झालं संजय दादा माझं. धनंजय दादा हाय. बंगाली बाबा ठाणे गाव कोणतं आहे तुमचं? निफाड तालुका आहे दादा, निफाड. ताई कमेंट वाच की. हो माझी वाचली ना रामदादा. हो सॉरी सॉरी बरं का, आता माझ्याकडून राहिली. चपाती भाजी वरण भात. ओके ओके, छान मेनू होता मग आज. आता माझ्याकडून सर फिटून फाट झालं, मगाशी तुम्ही मला बोलले, आता मी तुमचे कमेंट वाचली नाही, आता सेम सेम झालं रामदादा.
राणीताई हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ताई कमेंट वाच किंवा माझी वाचली वाचली रामदादा. तुम्हाला माहीत आहे ना माझे किती हाल असतात, आज्ञा पण लहान आहे. हो तेच ते मी तेच बोलले की ज्योतिताईवर राग भरायचं काहीच काम नाही, कारण त्यांच्या मागं खूप मोठं स्ट्रगल आहे, शेती काम आहे, प्लस मुलगी छोटी आहे. काय चाललं? काहीच नाही धनंजय दादा, लाईव्ह चालू आहे. नाही ते बघून येईन. हो तेच ना मग, नाही तर तुम्ही यायचे घरी, मी नसायचे घरी मग. रामदादा ओके ओके. अक्षय दादा जेवण झालं का ताई? हो जेवण झालं. वाल मार्केटमध्ये काय भाव विकत आहे सध्या? लोकलमध्ये ना दादा सत्तर ऐंशी रुपये जातो आणि बाजारमध्ये टोटल शंभर रुपये किलो विकतो. आणि मार्केटला साठ रुपये साठ रुपयापासून जातो, साठ रुपये किलो, साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी मार्केट निघालं तसं. ताई तुम्ही काय जेवण केले आज? तर कांद्याची भाजी आणि बाजरीची भाकरी रामदादा, मराठमोळा आयटम, आपला शेतकरी जेवण, कांद्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. मी पहिले लाईव्हला सांगणार की मी येतो. ओके ओके नक्कीच. ओके जेवण करते आता. हो जेवण करा ज्योतिताई, जेवण करा. ताई पाऊस चालू झाला. हो का? आमच्याकडे आता बारीक चालू आहे एकदम. अक्षय दादा ज्योतिताईला नमस्कार केलाय अक्षय दादानी. ज्योतिताई रामदादा नमस्कार. अक्षय दादा चॅनल आहे का तुमचं? असेल तर कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. बोला पटपट, अठ्ठेचाळीस जण आहे वरती. येतो मोठा आहे पाऊस, आता मोठा आहे पाऊस. हो का? आमच्याकडे मोठा पाऊसच नाही रामदादा अजून, एकदम बारीक बारीकच चालू आहे जास्त. हे माझं सपोर्ट I D आहे, दुसरं चॅनल आहे. हो का? तर मग त्या चॅनलवरून कमेंट टाका ना मग अक्षय दादा. मला मेसेज भेटला की पाऊस चालू आहे. हो का? हो पाऊस चालू आहे आज, म्हणजे नाशिकला जास्त प्रमाणात असेल तर इकडं थोडासाच चालू आहे. ताई चौसष्ट लाईक आहेत, लाईकच दिसत नाही रामदादा. रामदादा मला म्हणजे किती लाईक झाल्या ते दिसत नाही, मग काय माहिती आता. आमच्याकडे कांद्याची चटणी म्हणतात, कांदा पात दादा, कांदा पात महिपाल दादा, कांद्याची भाजी म्हणजे कांदा पात. आणि कांदा कापून त्याला आमच्याकडे पण कांद्याची चटणीच म्हणतात, कांदा पात आहे कांदा पात. ते चॅनल मोनो झाला आहे. हो का? आमच्याकडे पाऊस नाही, तुमच्याकडूनच आमच्याकडे आला, तुमच्याकडे आधी भरपूर पाऊस झालाय. शिंदे गावात जोरात आहे. हो का? तेहतीस झाले आता.
निफाड येथे भाजी मार्केट सकाळी किती वाजता चालू होते? सकाळी नऊ वाजेपासून प्रत्येक मार्केट चालू होतं. निफाडचं, विंचूरचं, लासलगावचं भाजी मार्केट नाही, लासलगावचं मार्केट सहा वाजता आहे भाजी मार्केट. आणि कांदा मार्केट सकाळी नऊ वाजताच चालू होऊन जातं. आणि भाजीचे जे मार्केट आहे ना, तर निफाडला नाही आहे का भाजीचं मार्केट, लासलगावला आहे. तर ते संध्याकाळी चार वाजेपासून चालू होतं. चार ते संध्याकाळी मग नऊ दहा वाजेपर्यंत राहतं. अठ्ठावन्न, ओके ओके. मला नाही वाटत अठ्ठावन्न झाले असतील अजून. ताई लाईव्हला रोज येत जा. वेळ भेटत नाही ना रामदादा, शेती काम असतं. आता उगाच बाहेर पाऊस चालू आहे त्याच्यामुळे थोडा वेळ लाईव्ह घेतली मी, नाहीतर जास्त वेळ नाही भेटत लाईव्ह घ्यायला. आणि दुसऱ्या चॅनल आहे राम रामदादा योगिता आरोटे ब्लॉग म्हणून तुलसीदास दादांनी केलेलं आहे स सब त्याला, तर तुम्ही पण नक्की सब करा. आणि मनोज दादांनी पण सब केलं त्या चॅनलला. अक्षय दादा तुम्ही पण करा. कॉमेडी चॅनल आहे आपलं योगिता आरोटे ब्लॉग म्हणून. दिवसातून एकदा हो मस्त वाटतं रामदादा, पण नाही ॲडजस्ट होत. आता पण उगाच पाऊस चालू आहे आणि दाजी गेलेले शेंगा द्यायला, तर त्याच्यामुळे म्हटलं थोडा वेळ घेऊ. मी आता लाईक केले आहे. ओके ओके, धन्यवाद दादा. लाई लाईव्हच लाईकच दिसत नाही माझ्या याच्या समोरून. लाईक का बरं बंद होऊन जाते काय माहिती. किती लाईक आल्या तेच दिसत नाही इथं. बरं, ओके ओके रामदादा. तुझी वहिनी किराणा भरायला गेली, अर्धा तास पाऊस दुकानात थांबली आहे. हो का? तिकडं लयच पाऊस आहे का मग शिंदे गावात? इकडं नाही आहे बरं का एवढा, म्हणजे बारीक चालू आहे, जास्त काही पाऊस नाही. पण मग कसं शेंगा तोडायचं म्हटलं ना मग माणूस ओलच होऊन जातं थोडं थोडं का होईना. सत्तेचाळीस झाले. लाईक झाल्या का मेंबर झाले? काय झालंय नेमकं म्हणून दादा, मेंबर का लाईक सत्तेचाळीस? कारण लाईक काही दिसत नाही मला इथून किती झाल्या ते. बोला पटपट. आठ लाईक हो का? माझा याचं ऑप्शनच बंद झालं ते का बरं काय माहिती लाईव्ह लाईकचं. पंचेचाळीस जण आहे वरती, बोला पटपट कमेंट करा सर्वांनी. शेवटचे फक्त पाच मिनटं, मग आपल्याला दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह घ्यायची आहे. तर आता वाजलेले आहे पावणे एक, तर फक्त पाच मिनटं लाईव्ह घेणार आहे मी, मग दुसऱ्या चॅनलवर घेणार आहे. तर पटपट कमेंट करा. लाईक. मनोज दादा काय भाजी खाल्ली मग आज?
तुझी वहिनी पावसात खूप घाबरते हो का? तर मी प्रत्यक्षात वाघ पाहून मनोज दादा घाबरले नाही. तर आमच्या इथं परवाच्या दिवशी वाघ आला होता आणि आम्ही डायरेक्ट पन्नास फुटावरून त्याला बघितलं, म्हणजे पाच एक मिनटं त्याला बघत होतो. त्याचं काही लक्ष नव्हतं आमच्याकडं, पण आमचं लक्ष आम म्हणजे आमचं कुत्रं भुकल्यामुळं आमचं लक्ष गेलं. तर फक्त फक्त पन्नास फुटावर होता तो आमच्यापासून. तर दोन तीन मिनटं अगोदर घाबरलो, पण नंतर बघून घेतला. म्हटलं प्रत्यक्षात कधी बघायला भेटणार आहे वाघ. ताई तुम्ही खूप छान बोलतात. हो रामदादा, तुमची बहीण आहे मग छानच बोलणार ना रामदादा. राईस प्लेट खाल्ली हो का? पण घरचे जेवणासारखं जेवण नाही होत मनोज दादा बाहेर. आमच्या पाथरी जिल्हा परभणी येथे भाजीपाला लिलाव मार्केट पहाटे चार वाजल्यापासून चालू होते. मग नाशिकचं पण पहाटे चार वाजेपासूनच चालू होतं दादा. आपलं नाशिक जिल्ह्याचं जे मार्केट आहे नाशिक मार्केट, ते पहाटे चार वाजेपासूनच चालू होतं. आणि लासलगावचं थोडंसं छोटं आहे, त्याच्यामुळं ते संध्याकाळी चार वाजेपासून चालू होतं. हो माझ्या सिस्टर आहे तुम्ही, तेच ना मग तुमची बहिणी म्हणून तुमच्यासारखीच छान बोलणार रामदादा. बोला पटपट, सत्याहत्तर जण वरती आहे का कोणी कमेंट करणार? आणि सर्वांना उद्याच्या उद्या लाईव्हला येऊ नाही तर ना येऊ, पण उद्याच्या नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा सर्व भावांना भावांना बहिणींना.